रोज रोज तेच करून आहे ना कधी कधी स्वयंपाकाचा आहे ना खूपच कंटाळा येऊन जातो. मग अशा वेळेस आहे ना मस्तपैकी अंडा भुर्जी बनवायची आणि त्याबरोबर पाव आणू शकता. पाव आवडत नसेल तर चपाती देखील करू शकता, पण हा अगदी साधा सोपा आणि बेस्ट असा ऑप्शन आहे. मग ह्याचीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत. पाहू शकता मस्त अशी अंडा भुर्जी तयार. रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी आहे ना 6 अंडे घेतलेले आहे. तर अंडे तुम्हाला दाखवले. त्यानंतर इथे साहित्यामध्ये भरपूर असा कांदा घेतला, एक छोटा टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आहे ना कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालूया. तेल हलकंसं गरम झालं ना की आपण ह्यामध्ये ना 2 हिरवी मिरची कट करून घातलेली आहे. शक्यतो अशा प्रकारे हिरवी मिरची अंडा भुर्जी करताना घालावी, कारण खूप छान चव येते ह्याने यासाठी. त्यानंतर आहे ना इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहे आणि एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो देखील घालून घेतला. चिमूटभर मीठ घातलं म्हणजे ह्याने ना कांदा लवकर मऊ होण्यास मदत होते. तर इथे ना आपला टोमॅटोचा वापर अगदी कमी करायचा, म्हणजे अगदी छोटा टोमॅटो मी इथे वापरलेला आहे बरं का. टोमॅटोची जास्त गरज पडत नाही इथे आपल्याला, पण कांदा आहे ना आपल्याला जास्त प्रमाणात इथे वापरायचा आहे भुर्जी बनवताना. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, भुर्जी बनवताना टोमॅटोचा वापर कमी करा. तर मस्त असं परतून घ्यायचं कांदा गुलाबी होईपर्यंत. इथे पाहू शकता आता छान आहे ना कांदा गुलाबी झालेला आहे आपला. आता आहे ना आपण ह्यामध्ये लगेच आहे ना सुके मसाले घालून घेऊयात. तर मी पहिले यामध्ये घालते पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळा मसाला. तिखटेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला तिखट लागते त्यामुळे अजून 1 चमचा ह्यामध्ये मी लाल मिरची पावडर घातली आणि गरम मसाला देखील अजून घातलेला आहे. आणि आता आपण आहे ना छान हे पहिले आहे ना परतून घ्यायचं आहे. कांदा आहे ना खूपच कोरडा झालेला आहे असं वाटलं ना तर असे 1-2 पाण्याचे शिपके मारायचे, म्हणजे थोडंसं ओलसर होण्यास मदत होते आणि खाली हे करपणार देखील नाही मसाले. यासाठी सर्व मसाले आता एकत्रित झालेले आहेत. आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची. ही कोथिंबीर देखील या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची. आता काय राहिलेलं आहे तर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ राहिलेलं आहे आपलं तर चवीनुसार मीठ देखील घालून घेऊयात आणि मीठ देखील या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. आणि सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. आता ह्यामध्ये ना अंडे फोडून घेऊयात आपण. एक एक करून सर्व अंडे यामध्ये फोडून घ्यायचे. तर अंडा भुर्जी कमी होते त्यामुळे ना इथे आपल्याला कांद्याचा वापर जास्त करायचा आहे ह्यामध्ये. तर खूप छान अशा प्रकारे जर तुम्ही भुर्जी केली ना खूप छान तयार होते. नक्की माझ्या प्रकारे करून पहा एकदा भुर्जी आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झाली ते. सर्व अंडे म्हणजे 6 अंडे मी ह्यामध्ये फोडून घेतले. गॅसची फ्लेम सांगितल्याप्रमाणे कमीच केलेली आहे, अंडे घालताना कमीच करायची. आणि आता 6 अंडे ह्यामध्ये फोडल्यानंतर आता आहे ना छान मिक्स करून घेऊया या मसाल्यामध्ये अंडे. अतिशय झटपट होणारी ही अंडा भुर्जी पावाबरोबर खूप छान लागते. पाव जर खायचे नसेल, ॲसिडिटीचा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही याबरोबर चपाती देखील खाऊ शकता, पण खूप झटपट तयार होते. कंटाळा आला का मग हेच बनवायचं बरं का. आता आहे ना मंदपेक्षा थोडासा गॅस वाढवलेला आहे आणि छान आता फोडून घ्यायची यामध्ये भुर्जी. तर आपल्याकडे असं उलाटणं असतं ना त्यानेच अशी अगदी बारीक ह्याच्यात फोडून घ्यायची बरं का.
तर आता आहे ना पहा असं व्हिडिओमध्ये दिसतं त्याप्रमाणे मस्त आहे ना खालची अशी खडून खडून घ्यायची आणि मस्त ह्यामध्ये अशी फोडून घ्यायची आणि अगदी बारीक अशी आपल्याला ही फोडून घ्यायची आहे, म्हणजे खाण्यास देखील खूप टेस्टी लागते. आणि ह्यामध्ये आपण जी हिरवी मिरची घालतो ना त्याने ह्या भुर्जीला खूप छान टेस्ट येते. कांदा भरपूर घालायचा म्हणजे देखील खूप छान लागते, पण टोमॅटो जो आहे ना तो अगदी छोटा कमी वापरायचा, नाहीतर टोमॅटो काय होतो ओला असतो, त्यामुळे सर्व मसाले शोषून घेतं आणि भुर्जीला अजिबात चव येत नाही बरं का. त्यामुळे कांदा तुम्ही जास्त वापरा पण टोमॅटो अगदी कमी असा वापरायचा. तर अगदी बारीक अशी मी आता फोडून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही इथे मस्त आपली ना गरमागरम अंडा भुर्जी तयार. आणि अंड्याने आपली कढई देखील सोडलेली आहे, म्हणजे मस्त असं हे शिजलेलं आहे, जास्त वेळ लागत नाही बरं का. तर आता आपण
सर्विंगसाठी एका प्लेटमध्ये देखील काढून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला अंडा भुर्जीची ही साधी सोपी झटपट होणारी रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त पावाबरोबर खा, पावाबरोबर एक नंबर लागते किंवा चपातीबरोबर देखील तुम्ही सर्व करू शकता. आणि पोटभरीचा विषय, अंडा भुर्जी म्हटलं का खूपच आवडते बरं का आमच्या इथे, तर खूपच कंटाळा आला की मी हेच बनवते आणि खूप झटपट तयार होते. तर भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.